solapur शहरातील सोन्या मारुती चौकातील मानाचा सोन्या मारुती गणेशोत्सव मंडळ उत्सव अध्यक्षपदी केदार सोहनी तर कार्याध्यक्षपदी आकाश शाबादी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीत अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करून गतवर्षीचा लेखाजोखा सादर केला व ट्रस्टींची मान्यता घेण्यात आली. यंदाच्या वर्षी अनेक सामाजिक उपक्रम करण्याचा संकल्प करण्यात आला. यंदाचे उत्सव पदाधिकारी याप्रमाणे: उत्सवाध्यक्ष केदार सोहनी, कार्याध्यक्ष आकाश शाबादी, उपाध्यक्ष शुभम हळदे, याकूबभाई कुरेशी, खजिनदार अभिजित हळदे, राम क्षीरसागर, संघटक सुहास महिंद्रकर, सचिव जितेंद्र टेंभुर्णीकर, सहसचिव वैभव जोशी, सुहास माने, मिरवणूक प्रमुख श्रीकांत अनगरकर, राजू कुरेशी, विजय नारायण पेटकर, जयकुमार देगावकर, युवराज शेळके, लेझिम प्रमुख सोपान महिंद्रकर, रोहित उत्तरकर, ओंकार बाले, सागर शहापूरकर, अभिजित छत्रबंद, प्रसिद्धी प्रमुख अभिषेक रमपुरे, रिदम देशपांडे, संदीप शहापूरकर, शिवानंद येरटे, वर्गणी प्रमुख नंदू कुमठेकर, युवराज केंगनाळकर, गणेश भोसले, श्रीराम महिंद्रकर, मकरंद जाधव, पूजा समिती ओंकार वाले, राजप्पा स्वामी, ओंकार स्वामी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सदर प्रसंगी मंडळाचे सल्लागार विलासराव महिंद्रकर, चंद्रकांत सोहनी, राम तडवळकर, अशोक महिंद्रकर, अरुणराव महिंद्रकर, विनायक महिंद्रकर, प्रसाद कुमठेकर, पापा हळदे, विकी माने, ज्ञानेश्वर महिंद्रकर, देवीदास उत्तरकर, विकी छत्रबंद, अनिरुद्ध पाटील, संतोष कुमार घोडके, सुभाष माने, बडवणे शहापूरकर, सागर बडवणे, सुनील शहापूरकर, मंठाळकर, शिवा शहापूरकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
दोन उपाध्यक्ष असते तर आपण ज्या पद्धतीने आतापर्यंत सगळ्या ऐक्याने उत्सव साजरा करतो, त्याचप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा उपाध्यक्ष म्हणून याकूब शेख यांची, याकूब कुरेशी यांची निवड केली.